संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या @kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
कागल नगरपरिषद निवडणुकीच्या तयारीची जिल्हाधिकाऱ्यांकडून पाहणी, तिसऱ्या दिवसी दोन अर्ज दाखल. कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्था सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. त्या अनुषंगाने दिनांक नोव्हेंबर 12 रोजी जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अमोल येडगे यांनी कागल नगरपरिषद क्षेत्रातील मतदान केंद्रे व निवडणूक तयारीची पाहणी केली. या पाहणीदरम्यान जिल्हाधिकारी यांनी खर्डेकर चौकातील गोपाळ कृष्ण गोखले शाळा, जयसिंगराव पार्क मतदान केंद्र तसेच सावित्रीबाई फुले जयसिंग पार्क येथील मतमोजणी हॉल यांना भेट देऊन पाहणी केली. निवडणुकीसाठी करण्यात आलेल्या तयारीचा आढावा घेतला. सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार काम करण्याच्या सूचना दिल्या. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांनी नगरपरिषद निवडणूक विभागाच्या कार्यालयात बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी महत्त्वपूर्ण अशा सूचना दिल्या. नगरपरिषद हद्दीतील सर्व मतदान केंद्रे अद्ययावत करावीत. स्ट्रॉंग रूमची सुरक्षा आणि तांत्रिक बाबींची पूर्ण तपासणी करावी. निवडणूक प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक राहील याची दक्षता घ्यावी. सर्व लोकप्रतिनिधी आणि कर्मचारी यांना प्रक्रियेत सहभागी करून घ्यावे. मतदार यादीतील मयत व दुबार नावे तातडीने दुरुस्त करावीत. आचारसंहितेचे काटेकोर पालन करावे. नागरिकांनी उत्स्फूर्तपणे मतदान करावे यासाठी जनजागृती उपक्रम राबवावेत. या पाहणी दौऱ्यात जिल्हा सहायुक्त नागेंद्र मुतकेकर, निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अमरदीप वाकडे, मुख्याधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी अजय पाटणकर, संगणक अभियंता मुकुल चव्हाण, विद्युत अभियंता विशाल कोळी तसेच निवडणूक मीडिया प्रमुख नितीन कांबळे उपस्थित होते. दरम्यान अर्ज दाखल करावयाच्या तिसऱ्या दिवशी प्रभाग 6 मधून सनी जकाते व प्रभाग 9 मधून प्रवीण काळभर यांनी निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अमरदीप वाकडे यांच्याकडे अर्ज दाखल केले. हे दोघेही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट या पक्षाचे आहेत.